पण आपण पाहू शकतो. मात्र maharashtraतील मराठी शाळा आता बंद होऊ लागली आहे. शहापूरमध्ये पटसंख्या नसल्यामुळे बंद झाली.
हे लाईट नको रे मारू तू.
दौंडमध्ये दौंडमध्ये देखील मराठी शाळा बंद होते. हळूहळू मराठी शाळा कुठेतरी बंद होत आहे, तर यासाठी काही manse पुढाकार घेणार आहे?
मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं, अनेक मराठी शाळांच्या मी लोकांनाही सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाहीत. प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी इंग्र इंग्रजी शाळेमध्ये जावं, त्याला इंग्रजी यावं, आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात, त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं. तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमोहन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे, त्या बालमोहन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मीडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आहे. आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या, शंभर टक्के भरलेली आहे शाळा.
पण साहेब, दौंडमध्ये जे आहे ते मराठी शाळाच बंद करून इंग्रजी.
बंद करून.